ग्रामपंचायत बेलोना यांच्या वतीने आयोजित बालमुर्ती बजरंगबली कला, क्रीडा व विज्ञान महोत्सव 2025-26चा उद्घाटन सोहळा गुरुवार 22 जानेवारी 2026 रोजी मातोश्री सुमनताई विजाभाज आश्रमशाळा, बेलोना येथे उत्साहात पार पडला. सकाळी 10 ते 11 या वेळेत उद्घाटन सोहळा, तर सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते.
कार्यक्रमाच्या सुरुवातीस पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या विद्यार्थ्यांनी लेझिम वादनासह नृत्य सादर करत मान्यवरांचे जल्लोषात स्वागत केले. सुंदर रांगोळीने संपूर्ण परिसर आकर्षक करण्यात आला होता. रांगोळीवर कार्यक्रमाची रूपरेषा साकारण्यात आली होती, ज्यामुळे उपस्थितांचे विशेष लक्ष वेधले गेले.
चारी शाळांमधील विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व मान्यवर मंचावर उपस्थित झाल्यानंतर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या स्वागत गीताने वातावरण भारावून गेले.
उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक मनोज कोरडे, नगराध्यक्ष, नगरपरिषद नरखेड होते, तर उकेश चव्हाण, सदस्य, जिल्हा नियोजन समिती, नागपूर यांनी अध्यक्षस्थान भूषविले. मान्यवरांचा शाल व वृक्षारोपण देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना सरपंच वैशाली सातपुते यांनी केली. यावेळी विशेष अतिथी म्हणून राहुल चव्हाण, उपसरपंच, बेलोना, राजा सातपुते, अध्यक्ष, श्रीकृष्ण शिक्षण संस्था, वर्धा, पंकज सिंग, संस्थाप्रमुख, रामकृष्ण मस्के, रामदयाळ सिंग राठोड, माजी सरपंच, शंकर सातपुते, माजी उपसरपंच, मोहन चौके, उपसरपंच, ललिता सातपुते, केंद्रप्रमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
20 ते 23 पासून भाऊ यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ग्रामपंचायत आज गावचे चारही शाळा मिळून क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतो आणि या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या मुलांना आम्ही 26 जानेवारी गणतंत्र दिनाने झालेल्या मुलांना, जे जिंकलेले आहेत त्यांना आम्ही बक्षीस वितरण करतो आणि सन्मानित करतो. की या गावातील चारही शाळा मिळून जशा प्रकारे एकत्र होऊन क्रीडा स्पर्धा करतात आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, कुठेतरी हे गावाला मार्गदर्शन होतं एकतेचं.
उद्घाटक मनोज कोरडे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कला, क्रीडा व विज्ञान अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले.
जी क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन आज माझ्या हस्ते झालं. निश्चितच या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून या बेलोनामध्ये जे चारही शाळा आहे, चारही शाळा मिळून जो उपक्रम या ठिकाणी राबवत आहे, खरोखर हे वाखणण्याजोगं चांगलं काम या ठिकाणी करत आहे. यासाठी आमचे जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती उकेश भाऊ चव्हाण, या ठिकाणच्या सरपंच वैशालाताई सातपुते, उपसरपंच राहुलजी चव्हाण आणि त्यांचे सर्व सदस्यगण यासाठी प्रयत्नशील आहे. निश्चितच हा कार्यक्रम एक चांगला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये स्पोर्टमॅन स्पिरिट वाढल, स्टेज डेअरिंग वाढल, या ठिकाणी सगळं काम करण्याची क्षमता वाढल. निश्चितच या अभिनव उपक्रमास माझ्याकडनं मी त्यांना खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद सुद्धा मानतो. आणि त्याच व्यतिरिक्त या ठिकाणी त्यांनी जे ई लायब्ररी उघडली, या लायब्ररीच्या माध्यमातून जवळपास 10-15 विद्यार्थ्यांना या ठिकाणी नोकरी मिळाली आणि एक चांगला उपक्रम ते या ठिकाणी राबवत आहे. खरोखर हा सुद्धा एक चांगला उपक्रम या ठिकाणी या नगरीमध्ये, बेलोना नगरीमध्ये राबवत आहे. त्यांचं सर्व सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या सदस्यांचं कौतुकास्पद बाब आहे. त्यांचं सगळ्यांचं मी कौतुक करतो.
अध्यक्षीय भाषणात उकेश चव्हाण यांनी ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना अशा मंचातून संधी मिळणे ही काळाची गरज असल्याचे सांगितले.
मागील 4 वर्षापासून श्री बालमुर्ती बजरंगबली क्रीडा विज्ञान व सांस्कृतिक महोत्सव आम्ही बेलोनामध्ये आयोजित करीत आहोत आणि बेलोन्यातील चारही शाळा मिळून हा महोत्सव ग्रामपंचायतच्या सहकार्याने आम्ही आयोजित करतो. यात आम्हाला 4 वर्षापासून चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि चारही वर्ष आमच्या चांगल्या स्पर्धा पार पडल्या. यामध्ये ग्रामपंचायत आपल्यातर्फे बक्षीस आणि विविध त्यांना जो पुरस्काराची मदत ग्रामपंचायत मार्फत यामध्ये होते आणि शाळेमार्फत दरवर्षी आमच्या इथे एक एक शाळाचा सहभाग ते अरेंज करण्यामागे राहतो. म्हणजे चारही शाळांचा सहभाग आणि ग्रामपंचायत दरवर्षी त्यांना पारितोषिकाचा सहकार्य त्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून करते. त्यामुळे एक चांगली वातावरण निर्मिती बेलोनामध्ये होतं. त्यामध्ये क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन होत असल्यामुळं मुलांमध्ये विकासाची एक भावना, खेळाची भावना, स्पर्धात्मक भावना निर्माण होते. त्या आणि आमदार साहेब आज येणार होते, परंतु अचानक त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे ते येऊ शकले नाही. परंतु नक्कीच त्यांना आम्ही पुढच्या वेळेला बोलावू आणि या माध्यमातून जो आज आम्ही जे लायब्ररीमध्ये विद्यार्थी शिकत होते त्यांचा सत्कार आम्ही केलेला आहे. पुढील काळात या येथील अनेक विद्यार्थी या लायब्ररीमधून निर्माण होतील आणि मोठ्या मोठ्या नोकरीवर लागतील अशी अपेक्षा बाळगू. आणि त्या लायब्ररीच्या माध्यमातून ज्या मुलांनी शिक्षण घेतलं, ज्या अभ्यास केला, त्याचंच फळ ते आहे. याकरता क्रीडेकरता सुद्धा एक वेगळी व्यवस्था बेलोनामध्ये आम्हाला आयोजित करायची आहे, जेणेकरून क्रीडांमध्ये, धावपट्टीमध्ये आणि या भागामध्ये सुद्धा नोकरी करता त्यांना त्यांचा लाभ मिळेल अशी अपेक्षा बाळगूया. या सर्व स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना मी शुभेच्छा देतो.
महोत्सवात मातोश्री सुमनताई आश्रमशाळा, JES high school Belona, जिल्हा परिषद केंद्रशाळा बेलोना आणि रॉयल कॉन्व्हेंट बेलोना या चार शाळांनी सहभाग नोंदवला. चारही शाळांच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याविष्काराने उपस्थितांची मने जिंकली.
कार्यक्रमाला ग्राम विकास अधिकारी जय नितनवरे, ग्रामपंचायत बेलोना येथील सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, विद्युत कर्मचारी तसेच ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
एकूणच बालमुर्ती बजरंगबली कला, क्रीडा व विज्ञान महोत्सवाचा उद्घाटन सोहळा उत्साह, शिस्त आणि सांस्कृतिक समृद्धतेचे दर्शन घडवणारा ठरला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.